नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. 2025च्या पेन्शन सुधारणांची घोषणा, मिळणार 5 मोठे फायदे, तर पेन्शनचे रिअल टाइम होणार ट्रॅकिंग. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने 2025साठी पेन्शन प्रणालीमध्ये एक महत्त्वपूर्ण सुधारणांचा संच आणलेला आहे, ज्यामुळे आता लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा आणि पेन्शनचे सुधारित फायदे मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पेन्शन खात्यात जमा करणे, किमान पेन्शनची रक्कम वाढवणे असे पेन्शन प्रणालीमध्ये बदल करणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. चला तर पाहूया पेन्शनधारकांना आता कोणकोणते फायदे मिळणार आहे. सर्वात अपेक्षित बदलापैकी एक म्हणजे किमान मासिक पेन्शन रकमेत वाढ होणार आहे. पात्रता आणि योगदानाच्या वर्षाच्या घटकावर आधारित किमान पेन्शनची रक्कम वाढवणे हे आहे. पूर्वीची किमान रक्कम ही 1000 रुपये प्रति महिना होती. 2025पासून पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याची आता आवश्यकता नाही. मोबाईल ॲप्सवरील इनबिल्ट फेस ऑथेंटिकेशन सिस्टमसह ही प्रमाणपत्रे आता घरबसल्या पेन्शनधारकांना सहजपणे सादर करता येणार आहे. यापुढे पेन्शन वितरण प्रक्रिया पूर्णपणे संगणीकृत केली जाणार आहे आणि EPFO portal आणि मोबाईलवरील ॲपद्वारे रिअल टाईम ट्रॅकिंग केली जाईल. पेन्शनधारकांना प्रत्येक व्यवहारासाठी आता SMS आणि ईमेलद्वारे सूचनाही देण्यात येणार आहे. पेन्शनचे पैसे दर महिन्याच्या 1 तारखेपर्यंत आता स्वयंचलितपणे जमा होणार आहे. सुधारित तरतुदीमुळे आता पेन्शनधारक किंवा निवृत्तीच्या जवळ असलेल्या व्यक्तींना आपत्कालीन वैद्यकीय उपचार, लग्न किंवा उच्च शिक्षणाशी संबंधित खर्च भागविण्यासाठी आता जास्त कागदपत्राशिवाय त्यांच्या खात्यातून रक्कम काढता येणार आहे. तसेच सरकारने यापुढेही स्पष्ट केले आहे की वैधानिक मर्यादेत जमा होणारे पेन्शन योगदान आणि व्याज हे करमुक्त असणार आहे.